येळकोट येळकोट जय मल्हार. चला तर मग मी आज आमच्या गावातील मंदिराचं दर्शन घडवते तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूप छान वाटेल, खूप मनाला समाधानी वाटेल आणि खंडोबाचं दर्शन पण तुम्हाला होईल. चला तर मग मी आज आमच्या गावातील खंडोबाचं मंदिर दाखवणार आहे. खूप सुंदर आणि खूप जुनं असं मंदिर आहे आणि या मंदिराला ऐतिहासिक गोष्टी पण खूप साऱ्या आहेत. हे आहे वडाचं झाड. असं म्हणतात की इथेच हे जे शिवपिंड दिसते ना, तिथेच खंडोबा देव देव हे प्रकट झालेले होते आणि तिथून त्यांचं म्हणजे बाणाई सोबत विवाह करण्यासाठी ते इथे या ठिकाणी प्रकट झालेले होते. हा प्रवेशद्वार आहे आणि हे सभामंडप आहे. इथे कासव कासवाचं पण प्रतीक आहे आणि हे पूर्ण एकदम पाषाणाने बनवलेलं मंदिर आहे. उन्हाळ्यातही एकदम थंडगार असं असतं आणि आता खूप सारी गर्दी होती, कारण या दिवशी नैवेद्य दाखवायचं पण असतं म्हणून. आणि हे आम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी या मंदिरात आलेलो होतो. अशी भव्य आणि दिव्य इथं मूर्ती आहे. खूप सुंदर मूर्तीला सजवतात आणि त्या सर्वांमध्ये दर्शनासाठी गर्दी पण खूप होती. आणि हे ज्यांचं लग्न असतं ते अगोदर येऊन इथं देवाला ते जे हे असतं तोरण ते बांधतात. की आता घ्या खंडोबाचं दर्शन पण करून घ्या. किती छान सुंदर सजवलेलं होतं खंडोबा देवा देवतांना. असंच खूप छान म्हणजे नवनवीन अलंकार स्वरूप हे दररोजच असतं वेगवेगळं. हे असं त्याचं आजूबाजूचं सभामंडप आहे. पाहू शकता किती सुंदर कलाकृती आहे. एकदम म्हणजे खूप छान वाटतं असं मंदिरामध्ये. हे सर्वच दगडांमध्ये कोरीव काम केलेलं आहे. असं सुंदर छान मंदिर. आणि आता मंदिराच्या बाहेर येऊ. हा गर गर्भगृह आहे आणि हे बाहेरील सर्व इथे महाप्रसादही बनतो देवाचा आणि तिथे यज्ञ कुंड पण आहे. हे सर्व येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून नारळ खोबरं अर्पण करतात देवाच्या मंदिरात वर असं म्हणजे उडवलं जातं. हे बघा मंदिर एकदम म्हणजे बाहेरून आतून खूप सुंदर असं मंदिर आहे हे. हा मंदिराचा मागचा भाग आहे. इथे ना चिंतामणी दगड पण आहे. ही मंदिराच्या चौबाजूने शाळा पण आहे. खूप मोठी शाळा आहे ही. मंदिराचा परिसरही खूप सुंदर आणि खूप मोठा आहे. असं हे आमच्या गावातील श्री खंडोबा देवाचं मंदिर आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा चिंतामणी दगड. येथेही एक शिवपिंड आहे, मंदिर आहे. आणि हे संपूर्ण असं. चला तर मग बाय.